सकाळचे आता 9 वाजलेत आणि हे पहा ऊन पडले आणि पावसाने कसली अवस्था झाली गॅलरीची, खूप घाण झाले सगळं. रात्रभर पाऊस होता, आत्ता 8:30पर्यंत पाऊस होता आणि आत्ता ऊन पडले. माझे दसऱ्याचे कामं चालू इथं आणि इकडे काढून ठेवले डबे वगैरे, ते आत्ता घासून घ्यायचेत. कडप्पा सगळा रिकामा केला आहे, आता हे पण स्वच्छ करून घ्यायचं आहे. खूप कचरा वगैरे झालेला आहे. हे रोजची भांडी झालीत, आता रॅकमधलं ह्या कडप्प्यामधलं काढलं आहे सगळं हे. काढून पिशव्या वगैरे रिकाम्या केल्या, दळणं वगैरे कालच आणलेत आणि पिठे वगैरे चाळून मला ठेवायचेत. आता अलमारीचे कडपे स्वच्छ करून गेले. आतले कडपे स्वच्छ केलेत, आता हे डोअर्स वगैरे आहेत काचेचे, ते साफ करून घ्यायचेत. ते पण खूप चिकट झाले सगळे.
ओट्यावरती सगळं ठेवले, डब्बे ते सगळं घासून झालेत माझे. आणि आता बाहेर ठेवणार आहे पाऊस येईपर्यंत. हे पहा, सगळं इथंच ठेवलेलं आहे. हे पण धुवून घेतले आणि असे डब्बे पालथे घातलेत. आता बाहेर ठेवायचे सगळे डब्बे वगैरे. जागा सापडे तिथंच ठेवले सगळं. आता ते सगळे स्वच्छ झाल्यात, अलमारी पूर्ण झाली. आता हवा द्यायची आहे, फॅन वगैरे लावणार आहे आणि व्यवस्थित दिवसभर वाळवायचं आहे किंवा 2 तासामध्ये वाळून जाते, नंतर सगळं लावून घ्यायचं आहे. सगळा पसारा काढून घेतला. आता गॅलरी स्वच्छ करून घ्यायची आणि त्यावरती धुतलेले सगळे कंटेनर वगैरे भांडी सगळे ठेवून द्यायचे. हे पहा, इथं कॉर्नरमध्ये खूप घाण झाले सगळं. त्याच्यामध्ये वॉशिंग पावडर टाकले आणि सगळीकडे आता टाकणार आहे आणि ब्रशनं घासून घेणार आहे किंवा घासणीनं, कारण निघणारच नाही. खूप डाग वगैरे खूप झालेत. भरपूर घेतला आहे वॉशिंग पावडर. सगळ्याच गॅलरीमध्ये टाकले. आता घासून घ्यायचं चकाचक. कसली घाण झाली सगळी, पावसामुळे खूप घाण होते. आणि तिथं बऱ्याच दिवसापासून वस्तू पण ठेवलेल्या होत्या, सगळ्या काढून घेतल्यात. आता घासणी घेतली आणि घासणीनं घासून काढते आता चकाचक. आणि गरम पाणी ओतावं लागणार आहे कारण चिकट खूप झाली. हे कोणे कोपरे पण घासून काढायचे तर खूप चिकट झालेत. असे कोणे कोपरे. खाली सगळं स्वच्छ गॅलरी, खूप वेळ लागला घासायला, घासून घेतली. परत आभाळ भरून आले आणि चिमण्यांचा चिवचिवाट बघा. छोटंसंच घर आहे, त्यातच 20-25 चिमण्या येत आहेत, भरून येत आहेत. छान वाटतंय चिमण्यांचा पण आवाज. आता गॅलरी सुकल्यावर त्यावरती सगळे कंटेनर ते ठेवायचे आणि वरती चिमण्यांना खोकं वगैरे लावलेले आम्ही, त्यामध्ये चिमण्या येतात आणि खूप गर्दा असते सकाळी आणि छान पण वाटते. हे बघा, सगळं आभाळ भरून आलं आहे. पाऊस येतो का काय की. किती स्वच्छ निघाली, कशी होती आधी, पूर्ण घासून घेतली. आता इथे ठेवायचे तर आणि आभाळ पण खूप आले, पण भरून आले. पाऊस येईपर्यंत ठेवणार आहे बाहेर. ठेवलं सगळं हवेला, इकडे गॅलरीमध्ये आणून ठेवले आणि पाऊस पडू नाही पडू थोड्या वेळ ठेवून आतमध्ये घ्यायचं. पाऊस पडूस तर ठेवायचं आहे कारण पावसाचं वातावरण आहे.
आत्ता संध्याकाळचे 5:30 ते 5:45 झालेत आणि मी आत्ता उठून फ्रेश होऊन बाहेर आलेली आहे. 1 वाजल्यापासून बेडरूममध्ये गेलते, गाढ झोप लागली होती आणि मुलांनी त्या वेळेमध्ये काय केलं काहीच माहीत नाही. पाऊस पण आलता, जाणवत होतं पण उठायचं कळत नव्हतं. खूप थकून चालले या दसऱ्याच्या कामाने. जिकडे तिकडं पसारा पडलेला आहे आणि स्वच्छ वगैरे करून ठेवलेला आहे. मला अंगण नसल्यामुळं मला आतमध्येच ठेवावं लागते सगळं. गॅलरीत पाऊस खूप येते, गॅलरीमध्ये वारं येते, पाऊस येते, पण ऊन जर असेल तर सगळं वाळते व्यवस्थित. आणि आमचे कपडे पण चालू आहेत, आम्ही मशीनला लावतोय. आगावचे ब्लँकेट वगैरे जवळपास झाल्यात. आणि मी किचन जे आवरायला चालू करते सकाळी 5:30 वाजल्यापासून माझं चालू असते. मला 12:30 ते 1 होतात. त्यानंतर जेवण ते करून आराम करते, मग काही घेणं देणं नसते. आत्ता उठून पहा आलेली, आता देवाला दिवा लावायचा आहे, चहा करायचा आहे. चहा पण करायला कोणी नाही आहे आणि त्या चहा बनवून घ्यायचा आहे आणि सगळं लावून घ्यायचं आहे. लावल्याशिवाय सुधारणारच नाही. दसरा पण आता घटस्थापनेचे दिवसाजवळ आलेले आहेत, 7-8 दिवसावरच आलेले. आणि मी हळूहळू चालू केले कारण माझी तब्येतच मला साथ देत नाही. जास्त जर काम केलं तर मला त्रास पण होतो त्याचा. म्हणून मी सकाळी सकाळीच ते काम चालू केले आणि 12-12:30पर्यंत सगळं करते. त्यानंतर स्वयंपाक करते किंवा आधी करून घेते आणि मग बाकीचे करत राहते. सगळं आवरून झाले आता जवळपास, किचन ट्रॉल्या तेवढ्या राहिल्यात, ते पण करून घ्यायच्यात आता हळूहळू. एकदा मनात आले की संपलं, पण ते सकाळच्या वेळेतच करून घेते, मला दिवसभर जमत नाही, त्रास होतो. आता बनवायचा आहे चहा आणि किचनमध्ये काय दिवे लागलेत ते पाहायचे, कारण मुलांनी काय काय केले काय नाही त्यांच्या आवडीनुसार ते बनवून खातात. कधी कधी खातेत बनवलेलं, पण आपल्या आवडीनुसार ते बनवतात. दोन्ही बनवून दोघंही करून खातात, दोघंही मला त्रास देत नाहीत. मला झोपू दिले निवांत. कोणी जरी आलं तर सांगतात की आई झोपलेली आहे, उठवत पण नाहीत आणि थकून चाललेली आहे खूप. असं अंग वगैरे खूप दुखतंय, पण बरेच कामं राहिले अजून. वॉशरूम वगैरे राहिले सगळ्या घासाच्या वरतून घासून घ्यायच्यात. बेडरूम राहिली मुलाची आवरायची, माझी इकडची राहिली, कपाट आवरायचे, कपडे आवरायचे, खूप राहिले दसऱ्याचं बाकी. आणि आता पहिलं चहा करणार आहे. फ्रेश ते होऊन आले, कारण तोंडाला पाणी मारल्याशिवाय का फ्रेश झाल्याशिवाय मला जमतच नाही. आले मी फ्रेश होऊन, आता किचनमध्ये जायचं आहे. 2 वाजल्यापासून पाऊस चालू आहे. पाहता वातावरण. किचनमध्ये आणून ठेवले, हे लावून घ्यायचे सगळं.
हे पहा काय काय बनवून खाल्ले. कोणती भाजी नाही आवडली की ते स्वतः बनवून घेतात. आता मी सगळं आवरून गेलते, मुलांनी एवढा कारभार केलेला आहे. तर असं काही नाही, प्रत्येकाची आवड आहे आणि प्रत्येकाला जे आवडते ते बनवून खाते. आता मुलं बनवते तर आईला वगैरे त्रास देत नाहीत ते. चहाला पण मी एकटीच आहे, बाहेर साईडवरती त्यांचं काम चालू आहे, तिकडे गेले ते. फोन केला होता, बिझी सध्या. आता चमचे ते सगळं घासले, याच्यामधलं सगळं काढायचं, त्यामुळे ह्याच्यात काही ठेवलं नाही आहे तसे. घाण जमतच नाही, स्वच्छच करावं वाटते. किती आवरावं आणि किती नाही तेच कळत नाहीये. चमचाही कुठे गेलाय की पडलं तर पडा. नंतरच टाकते आता. मुलाने आणून ठेवले हे, कारण साखरेचा प्यायचा नाही म्हणून शुगर फ्रीवाला आणले. सगळं हे क्लीन केलेलं आहे. इडली पात्र सुद्धा घासून वगैरे ऊन वगैरे देऊन ठेवले. आता फक्त लावायचं राहिले, तिथं ठेवणार आहे आता इडली पात्र ते, कारण सगळं स्वच्छ करून वाट्यावरच ठेवलेले. खाली पसारा पडलेला आहे सगळा, पडलेला नाही आणून ठेवलेला आहे. पाऊस आला म्हणून मुलांनी आणून ठेवले मध्ये. मला उठवीतच नाहीत, मुलांनी उठवलंच नाही, कळालंच नाही. कळत होतं असं, पण झोपेत सुधरत नव्हतं. चहा घेणार आहे देवाला, अजून दिवस पण मावळला नाही आणि देवाला दिवा पण लावायचा. दसऱ्याचं काम म्हणलं की खूपच निसरा होतंय, बाई पण भेटत नाही. आणि बाई जर भेटले तर माझ्या काचेचे वगैरे सगळे आहेत, त्याच्यामुळे मला लावणं शक्यच नाही. कशा पण धुवून जातात ना. आजकाल बाई पण भेटणं मुश्किल झाले आणि खूप व्हॅल्यू वाढली त्यांची. किती त्यांना रिक्वेस्ट केली तरी कळत नाही. पहिल्या बायका मनाने येत होत्या, ताई आम्हाला काम द्या, आणि आता काय झालंय, नाही नाही इतकं म्हणजे रेट पण खूप सांगतात आणि आम्ही एंगेज आहेत, आम्ही नाही करू शकत. किती त्यांना रिक्वेस्ट करावी आणि किती नाही तेच कळत नाहीये.
हे पाय सगळं मी घासून वगैरे ठेवलेलं आहे, स्वच्छ केलेले आहे. याच्यावरती पडलं हातातलं निष्ठू निष्ठू चालले. आणि हे पेपर वगैरे टाकले सगळे, हे पहा सगळं ठेवले तिथं, मागे काही आहे पुढे काही आहे, ते सगळं स्वच्छ करून ठेवले. मोठ्या मुलाला आवडत नाही गर्दा, पण आता ते गपचूप बसलाय, आई खूप काम करायला लागली म्हणून, नाही तर राडाच आवडत नाही जास्त. ते म्हणते मी पुण्यालाच बरा असतो, कारण नाही करावंच लागतंय ना साफसफाई करून. आणि महालक्ष्मीची घटस्थापना असते, त्यामुळे मला लक्ष्मीलाही स्वच्छच लागते, जिथं स्वच्छता असेल तिथंच ती असते, तिचा वास असतो, म्हणून ते सगळं स्वच्छ करावं वाटते असं, कारण महालक्ष्मीला नाही आवडत. जेवण तर जात नाहीये, पण पाणी पाणी खूप होत आहे. सकाळी 2-3 वेळेस चहा होत आहे हे काम करताना, आणि जेवण काय व्यवस्थित जात नाहीये, खाल्लं म्हणून खायचं, लगेच झोप यायला सुरू होते, थकून जाते ना. एक पुडी टाकली तरी बस होती ही, एका कपाची एकच असते ना. कधी संपल असं झाले, कंटाळा आलाय आता, मलाच कंटाळा आलाय, मुलापेक्षा मलाच कंटाळा आलाय आता त्या कामाचा. पण करणं भाग आहे ना. सगळं शेवटी झाल्याच्या नंतर मंदिर स्वच्छ करायचं, मंदिर सजवायचं, डेकोरेटेड करायचं. पुन्हा नवरात्रीमध्ये मला बोलता येत नाहीये, असं हेच व्हायले. नवरात्रातल्या कुमारिका पण असतात, त्या पण घालायच्या. आता 9 कुमारिका शोधावं लागतात मला, छोटे छोटेच लागतात त्या. आणि बघा पाहायचे आता कोण कोण तयार होते ते. माझ्याकडे यायला जवळपास सगळ्याच तयार असतात, कारण छान असते, एक छोटाच कार्यक्रम असतो आपला. पण मुली खूप म्हणतात आम्हाला बोलवा काकू म्हणून. हो आता कोण कोण आहे, पण सुट्टी दिवशीच पोरींच्या ठेवावं लागेल, कारण लेकरांना सुट्टी नसते ना. आणि दसऱ्याच्या ह्याच्यामध्ये माझं ते घट वगैरे सगळं, घटाची पूजा असते, हे सगळं. नवरात्रीमध्ये अष्टमीची पूजा असते, नवमीची पूजा असते, सगळं घरात देवीचं व्यवस्थित करावं लागते. आणि त्यानंतर बाकीचं मग कुमारिका सुद्धा निवांतच घालणार आहे पूजा, ते मी काढणार नाही, 2-4 दिवस ठेवणार आहे आणि एखादा रविवार किंवा सुट्टी बघून लेकरांना त्या दिवशी घालणार आहे. करते मी दरवर्षी, गेल्या वर्षी झालं नाही, आमच्या थोडा प्रॉब्लेम होता, आमची लहानी जाऊ जी होती ती एक्सपायर, त्यामुळे नव्हतं घातलं, काहीच करावं वाटलं नाही. आता करायचं यावर्षी.